यावल शहरातील आठवडे बाजार भागातील रहिवाशी एक बत्तीस वर्षीय तरुण हा आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेला आणि तो नंतर परत आलाच नाही त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला नातेवाईकांकडे तपास केला मात्र बत्तीस वर्षीय तरुण कुठेच मिळून आला नाही हा तरुण सतरा जून रोजी सायंकाळी सहा वाजता घराच्या बाहेर गेला होता मात्र तो कुठेच मिळून न आल्याने यावल पोलीस ठाण्यात दिनांक बावीस जून शनिवार रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे यावल शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्ण संधी येथे प्रोफेशनल अकाउंटंट टेली ऑपरेटर सेल्समन डिलिव्हरी बॉय तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी सातोद रोड यावल यावल शहरात आठवडे बाजार आहे या आठवडे बाजारातील पंचशील नगरात संतोष बुधो कोडी वय बत्तीस वर्ष हा तरुण आपल्या कुटुंबासह राहत होता दरम्यान हा तरुण सतरा जून रोजी सायंकाळी सहा वाजता आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेला आणि बेपत्ता झाला तेव्हापासून या तरुणाचा सर्वत्र शोध घेण्यात आला नातेवाईकांकडे तपास केला मात्र हा बत्तीस वर्षीय तरुण कुठेच मिळून आला नाही सर्वत्र शोध घेऊनही तरुण कुठेच मिळून न आल्याने समाधान बुधो कोळी यांनी दिलेल्या खबरीवरून यावल पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे पुढील तपास हवालदार उमेश सानप करीत आहे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग संगणक शिक्षण वैज्ञानिक दृष्टिकोन संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात भव्य पटांगण स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण लेझिम डंबेल पथक स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन महत्त्वाचे म्हणजे हुशार तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी यावल व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावल सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल